आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान शिक्षक आणि परीक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी कोकण विकासाबद्दलचे माझे स्वप्न याविषयी बोलणार आहे. कोकण हा निसर्गाने खूप सुंदर आणि समृद्ध प्रदेश आहे. हिरवीगार डोंगररांगा, समुद्रकिनारे, नारळ फणसांची झाडे, स्वच्छ हवा आणि साधी माणसं हे कोकणाचं खास वैशिष्ट्य आहे. पण या सौंदर्याबरोबरच कोकणाचा विकास होणेही खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मनातही कोकण विकासाबद्दल काही स्वप्न आहे. सर्वप्रथम कोकणातील रस्ते, पूल आणि वाहतूक व्यवस्था मजबूत असावी. कोकणातील गावोगावी चांगले रस्ते असतील तर शेतमाल शहरात लवकर पोचेल आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल. रेल्वे आणि बससेवा वाढली तर लोकांची गैरसोय कमी होईल आणि लोकांच्या प्रवासाची गैरसोय कमी होईल. कोकणात शेती हा मुख्य व्यवसाय आहे. आधुनिक शेती पद्धती, पाण्याचे साठवण, सेंद्रिय शेती, फळप्रक्रिया उद्योग वाढणे हे माझे मोठे स्वप्न आहे. आंबा, नारळ, काजू, फणस यांचे फळप्रक्रिया उद्योग वाढले, फळप्रक्रिया उद्योग गावागावात झाले तर रोजगार वाढेल आणि तरुणांना गावं सोडावी लागणार नाही, गावं सोडावी लागणार नाही. तिसरे, कोकणात पर्यटनाला खूप मोठी संधी आहे. त्यामुळे खूप मोठी संधी आहे. स्वच्छ समुद्रकिनारे, किल्ले, मंदिरे, धबधबे यांचे संवर्धन करून पर्यटकांना स्वच्छता, निवास आणि मार्गदर्शनाची चांगली व्यवस्था करावी. पर्यावरणाचा नाश न करता टिकाऊ पर्यटन वाढवणे महत्त्वाचे आहे. शिक्षण आणि आरोग्य देखील विकासाचे आधारस्तंभ आहेत. गावागावात चांगल्या शाळा, वाचनालये, हॉस्पिटल आणि डॉक्टर उपलब्ध असावेत. तरुणांसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू झाली तर कोकणाचा निसर्ग जपून त्याचा विकास करणे हे माझे खरे स्वप्न आहे. एवढं बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद.